नमस्कार, मी Milind Pagare आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया द्विमिती आणि त्रिमिती आकाराचा पुढचा भाग. आज आपण वर्तुळ, चौरस आणि क्रॉस म्हणजे फुली हे तीन आकार द्विमिती आणि त्रिमिती या प्रकारात बघणार आहोत. आपलं तयार झालेलं साहित्य अशा प्रकारे दिसणार आहे. चला तर सुरुवात करूया. आपल्याकडे चौरस, वर्तुळ आणि क्रॉस द्विमिती आणि त्रिमिती आकार समोर आहेत. पहिला क्यूब म्हणजे चौरसचा त्रिमिती आकार आपण या ठिकाणी बघतोय. दुसरा दंडगोल हा वर्तुळाचा त्रिमिती आकार आपण या ठिकाणी बघतोय. या ठिकाणी आपण क्रॉसचा त्रिमिती आकार बघतोय. आपण हा जो क्रॉसचा त्रिमिती आकार आहे तो वर्तुळाच्या द्विमिती आकारातून पार करतोय. आपण क्रॉसचा त्रिमिती आकार चौरसाच्या द्विमिती आकारातून पार करतोय. हा आपला कॉमन आकार आहे जो तिन्ही जागी बरोबर पार होतोय. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.